नमस्कार. तर पहा, पेपर एकमधील पहिली भाषा मराठी एक्क्याण्णव ते एकशे वीस क्रमांकाच्या पहा प्रश्नांचे ॲनालिसिस विश्लेषण आपण या व्हिडिओमधून पाहूया. तर पहा, या ठिकाणी उतारा आलेला होता. लग्नानंतर एकदा आईच्या घरी गेली तेव्हा झाड अगदी बैला बैचैन असल्यासारखे वाटली, उदास वाटली, त्याची जणू वाढच खुंटली होती. तर अशा प्रकारचा हा पहा एक छान एक सोप्पा पा उतारा आलेला होता. तर त्यामुळे पहा उतारा वगैरे पहा व्यवस्थित जर वाचला तर आपल्या सर्व प्रश्नांची पहा उत्तरे लिहिता येतात. अशा प्रकारची या ठिकाणी ही प्रश्न याच्यावरती पहा विचारलेली होती. ग्रामरसुद्धा या ठिकाणी थोडंसं या ठिकाणी विचारलं होतं चांगल्या प्रकारचं, परंतु काही प्रश्न पहा संदिग्ध मला वाटले. त्या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न जो होता की पण दिवसागणिक वाढणाऱ्या त्या बाळाला यातील अधोरेखित काय आहे. आता या ठिकाणी बघा, दिवसागणिक याला अधोरेखित केलं आहे आणि ऑप्शन पहा कर्म, कर्ता, न्यूनत्वबोधक अव्यय आणि क्रियापद असं दिलेलं आहे. आता दिवसागणिकच्या पुढं पहा पण हा शब्दसुद्धा आहे. जर पण हा जो शब्द आहे तो पहा न्यूनत्वबोधक अव्यय येतो आणि दिवसागणिक हे कर्म, कर्ता किंवा क्रियापद यापैकी ठिकाणी कोणतंच येणार नाही. म्हणून या ठिकाणी आपण याचं न्यूनत्वबोधक अव्यय म्हणजे या ठिकाणी पणला सुद्धा अंडरलाईन असावी अशा ठिकाणी आपण गृहीत धरून न्यूनत्वबोधक अव्यय हे आहे, कारण बाकी कर कर्ता, कर्म आणि क्रियापद हे याचं काही उत्तर येणार नाही, म्हणून न्यूनत्वबोधक अव्यय हे उत्तर येईल. आता पाहू या ठिकाणी याचं नेमकं उत्तर कॅन्सल, प्रश्न कॅन्सल होतोय का या ठिकाणी वेगळं काय उत्तर दिलं जाते. पुढे पुढं पहा प्रश्न ब्याण्णव क्रमांकाचा, सर्वात निर्मळ रूप यातील निर्मळ काय आहे. तर या, या ठिकाणी पहा रूप निर्मळ तर हे पहा विशेषण येईल ऑप्शन क्रमांक चार. नंतर झाड नको असेल तर आदिवासी काय करतात, तर याचं उत्तर आहे पहा झाडांना दूषण देतात, ऑप्शन क्रमांक चार. पुढे बाळाच्या दृष्टीने एकमेव सत्य म्हणजे काय आहे, तर बाळा बाळाच्या दृष्टीने एकमेव सत्य म्हणजे पहा त्याची आय असते, ऑप्शन क्रमांक दोन. पुढं लेखिकेची मैत्रीण झाडाशी पुढीलपैकी काय करीत नाही, तर लेखिकेची मैत्रीण झाडांना रागवते, तर या ठिकाणी पहा केलं जात नाही, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा पहा पुढीलपैकी विरुद्ध अर्थ देणारे शब्द जोडी ओळखा. तर विरुद्ध अर्थ देणारी पहा सत्य, असत्य. आणि प्रश्न पुढचा आहे पहा निरागस या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. तर यापैकी आकस तर हा निरागसच्या ठिकाणी समानार्थी शब्द नाही, बाकी पारदर्शी, निष्पाप आणि प्रांजळ हे समानार्थी शब्द येतील. प्रश्न पुढचा पहा लेखिकेच्या मते बाळ जन्माला आल्याबरोबर कसं दिसतं, तर प्रश्न ऑप्शन क्रमांक चार कोवळ्या पोपटी पानासारखं. प्रश्न पुढचा आहे पहा बाळाला आपण प्रयत्नपूर्वक व्यवहारी जगात खेचतो, यातील अधोरेखित शब्दाचं व्याकरण ओळखा. तर खेचतो तर ही या ठिकाणी पहा सकर्मक क्रियापद येईल. तर अशा प्रकारे पहा हे उत्तरावरती पहा प्रश्न त्याची उत्तरे होती. तर पहा कविता होती एक छोटीशी रात्री अशी सुनसान उदासी घेऊन या पाऊस आला, सांग कोणाचे व्याकुळ डोळे घेऊन या पाऊस आला, तुझ्या घरावर कौलारावर असेल बरसत यावेळी, हाक तुझी भिजलेली ओली घेऊन या पाऊस आला, पुस्तकात मिटून सुकलेली फुलं कुणीतरी ठेविली, तशा स्मृती मिटलेल्या हळव्या घेऊन या पाऊस आला, घेतलास तो निरोप माझा तेव्हा मिटल्या डोळ्यांनी, मौन तुझे ओथंबून भरले घेऊन या पाऊस आला. तर हा एक या ठिकाणी पहा कविता होती. आता यावरती पहा प्रश्नांची उत्तरे बघा की प्रस्तुत कवितेतून कवीने पुढीलपैकी काय व्यक्त केले आहे. पहा, पावसाचा निरामय आनंद, स्वर्ग सुखाचा आनंद, फुलाचं महत्त्व की विरह भावना. तर बघा कविता जर पहा व्यवस्थित वाचली तर याच्यामधून पहा विरह भावना पहा व्यक्त केली आपल्याला दिसते. ऑप्शन क्रमांक चार पहा याचं उत्तर येईल. प्रश्न पुढचा आहे पहा, आलेला पाऊस पुढीलपैकी काय काय घेऊन आलेला नाही. तरी पहा याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन की आनंदाचे गाणे. तर ही या ठिकाणी पहा घेऊन आलेला, बाकी भिजलेली हा ओथंबलेले मन, व्याकुळ डोळे या सर्व गोष्टी पहा घेऊन आलेला आहे. पहा, घेऊन या पाऊस आला यातील पाऊस काय आहे? तर विशेष नाम, कर्ता नाम की समूहवाचक नाम. आता याच्यामध्ये पहा घेऊन या पाऊस आला, पाऊस जो काय आहे तर याच्यामध्ये पहा समूहवाचक पहा नाम येईल. पुढे तुझ्या घरावरती कौलारावर असेल बरसत यातील अधोरेखित शब्दाचे व्याकरण काय पहा, वर कौलारावर हे पहा शब्दयोगी अव्यय येईल, शब्दयोगी अव्यय ऑप्शन क्रमांक एक. पुढे कवीच्या मते आलेला पाऊस कशाचं प्रतीक आहे? तर उदासीनतेचे. त्यानंतर पहा मौन तुझे ओथंबून भरले यातील ओथंबून म्हणजे काय पहा, ओथंबून म्हणजे या ठिकाणी आपण पहा काठोकाठ भरलेले, ऑप्शन क्रमांक चार काठोकाठ भरलेले. त्यानंतर पहा पॅराग्राफ हे जे पॅरागॉजी पहा प्रश्न होते. उत्पादक शब्दसंग्रह म्हणजे काय पहा, उत्पादक शब्दसंग्रह पहा प्रिव्हियस इयरला प्रश्न विचारलेला होता. लेखनामध्ये आणि बोलण्यामध्ये आपण जे शब्द वापरतो त्यांना उत्पादक शब्दसंग्रह असं पहा म्हटलं जातं. पुढे आकलनासह वाचन या संदर्भात पुढीलपैकी कोणते कौशल्य पहा गृहीत धरले जात नाही. पहा आकलनासह वाचनामध्ये आशयाचा पूर्वानुमान, आशय आणि घटनांचे योग्य मांडणे आणि मूल्यमापन, आतापर्यंत वाचलेल्या मजकुराचा मानसिक गोषवारा या यांचं गृहीत धरलं जातं, परंतु स्वतंत्र अक्षरावरती भर देणं हे पहा गृहीत धरलं जात नाही. ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर येईल. पुढे शिक्षिका आपल्या विद्यार्थ्यांना विचारते, मी दिलेल्या अनुभवावरती आधारित प्रश्नांची उत्तरे तुम्ही कशी दिलीत आणि त्यांची उत्तरं देताना तुमच्या मनात नक्की काय सुरू होतं, हे कशाचं उदाहरण आहे? तर हे पहा आदिज्ञानात्मकता म्हणजे पहा मेटाकॉग्निशनचं उदाहरण आहे, ऑप्शन क्रमांक चार. पुढे पुढीलपैकी व्याकरण आणि अनुवाद, व्याकरण अनुवाद माध्यमातून द्वितीय भाषा शिकण्याचे कोणते वैशिष्ट्य नाही? पहा ग्रामर ट्रान्सलेशन मेथडमध्ये आपण या ठिकाणी काय करत नाही, कोणतं उद्दिष्ट या ठिकाणी येणार नाही. तर याचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन येतं की थेट दुसऱ्या भाषेत बोलणं आणि नंतर दोन्ही भाषांच्या व्याकरणिक नियमांची पहा तुलना कर करणं. म्हणजे या ठिकाणी थेट दुसऱ्या भाषेत बोलणं म्हणजे फक्त या ठिकाणी आपण जे व्याकरण अनुवाद पद्धती असते त्याच्यामध्ये आपण ट्रान्सलेशन करतो, परंतु थेट दुसऱ्या भाषेमध्ये बोलणं असं पण म्हटलेलं आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन हे वैशिष्ट्य येतात. बाकी सगळे वैशिष्ट्य पाहिजे येतात की द्वितीय भाषेत व्याकरण नियम शिकणे आणि पाठ करणं, भाषेच्या वर्तनापेक्षा भाषेच्या घटकावरती भर देतो आणि प्रथम आणि द्वितीय भाषेच्या भाषेचे व्याकरणाच्या नियमांची पहा तुलना करतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी याचं उत्तर येईल.
प्रश्न पुढचा आहे पहा एकशे दहा क्रमांकाचा की मानवी भाषेतील कोणत्या वैशिष्ट्यामुळे माणसे त्यांच्या नजीकच्या काळात अस्तित्वात नसलेल्या वस्तू घटनांबद्दल बोलू शकतात? तर याचं उत्तर पहा स्थानांतरण पहा डिस्प्लेसमेंट येईल, ऑप्शन क्रमांक चार. पुढे पुढीलपैकी कोणते विधान भाषा आत्मसात तंत्र लॅड याचे योग्य विश्लेषण नाही? तर यापैकी चार ते पाच वर्षांच्या लहानशा कालावधीत मुले भाषा कशी शिकतात हे येणार आहे पहा. मुलांच्या भाषिक आदानापेक्षा भाषिक प्रदान जास्त कशामुळे होते आणि मुले त्यांची प्रथम भाषा कशी शिकतात, तर हे याचं पहा या ठिकाणी विशेष विश्लेषण येईल. परंतु मुले अलंकारिक भाषा कशी शिकतात तर हे मात्र याचं विश्लेषण येणार नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर येणार आहे पहा. पुढे भाषा आणि बोलीच्या संदर्भात भाषिकदृष्ट्या कोणते विधान अचूक आहे? तर यामध्ये ऑप्शन क्रमांक पहा एक उत्तर येईल की भाषा आणि बोली भाषिकदृष्ट्या वेगळ्या असतात पण भौगोलिकदृष्ट्या पहा एकच असतात, हे मात्र या ठिकाणी पहा अचूक आहे. ऑप्शन क्रमांक एक पहा उत्तर आपलं बरोबर येईल. पुढे पुढीलपैकी कोणते विधान अक्षरापासून वाचन सुरू करण्याऐवजी जर शब्द किंवा लहान गोष्टीपासून सुरू करण्याच्या संदर्भात समर्थन करीत नाही, म्हणजे चुकीचं आहे. तर यापैकी ऑप्शन क्रमांक तीन की स्वतंत्र शब्द पाठ करणं अवघड असतं शब्दांच्या तुलनेमध्ये, तर हे या ठिकाणी पण निगेटिव्ह दिलेलं आहे, बाकी सगळे पण पॉझिटिव्ह आहेत. शब्द आणि मजकूर अर्थपूर्ण संबंध स्थापित करतात, अक्षर करू शकत नाही. शब्द आणि मजकूर मजेशीर असतात, अक्षर नसतात. आणि प्रारंभिक वाचन मोठ्या वाच प्रारंभिक वाचक मोठ्या भाषा घटकांवरती चांगले लक्ष देऊ शकतात गट लहान घटकांऐवजी. तर ऑप्शन क्रमांक दोन पाय याचं उत्तर येतं. ऑप्शन क्रमांक तीन पाय याचं उत्तर येतं की स्वतंत्र शब्द पाठ करणे अवघड जाते असते शब्दांच्या तुलनेमध्ये. पुढं मातृभाषा आधारित बहुभाषिकत्व कशाचा पुरस्कार करते? तर सर्व मुलांनी त्यांच्या शिक्षणाची सुरुवात मातृभाषा किंवा घरची भाषा याने करावी. पुढीलपैकी कोणती बाब क्रेशनचे सिद्धांत आणि वायगोस्कीच्या झेड पी डीचे समान आहे? झेड पी डीमध्ये पण समान आहे पा. तर या ठिकाणी क्रेशनचा सिद्धांत आणि पा झेड पी डी याच्यामध्ये आदान सिद्धांत समान येतो पा, इनपुट हायपोथिसिस, ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकशे सोळा आहे पा, कमिन्सच्या आंतर अवलंबित्वाच्या सिद्धांतानुसार पुढीलपैकी कोणत्या गोष्टी एकमेकांवरती अवलंबित असतात पा? कमिन्सचा अवलंबित्वाचा सिद्धांत, तर याच्यामध्ये पा प्रथम आणि द्वितीय भाषेत ज्ञानात्मक शैक्षणिक नैपुण्य हे एकमेकांवरती पा अवलंबून असतं, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न पुढचा आहे पा एकशे सतरा, संहिता आकलनाच्या पद्धतीच्या संदर्भातील चुकीचं विधान शोधायचे पा. तर यापैकी चाळणे म्हणजे सखोल वाचणे, तर आपण काय बघितलंय पा, चाळण्याचा अर्थ काय पहा स्किमिंग होतो. आणि स्किमिंग म्हणजे काय? स्किमिंग म्हणजे या ठिकाणी पहा पटकट वाचन करणं किंवा या ठिकाणी त्याचा अर्थ या ठिकाणी आपण काय करतो त्याचा काढत असतो, परंतु सखोल वाचन याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि निहाळणे म्हणजे काय असतं? तर निहाळणे म्हणजे आपण विशिष्ट माहिती पहा शोधत असतो, म्हणजे या ठिकाणी हे चुकीचं आहे. बाकी या ठिकाणी पहा जे विधान आहेत पहा खालची की चाळणे हे फेर पाहण्यासाठी योग्य आहे, निहाळणे विशिष्ट माहिती शोधणे हे बरोबर आहे, चाळणे आणि निहाळणे या दोन्ही जलदपणे मजकुराचे दृष्टिक्षेप अपेक्षित असतात आणि चाळणे म्हणजे प्रक्रियेत मजकूर बरोबर पाहिला जातो, तर निहाळणे म्हणजे यात विशिष्ट माहिती पहा शोधली जाते. तर ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी पहा चुकीचा आहे. चाळणे म्हणजे सखोलपणे वाचणे म्हणजे उलट्या या ठिकाणी केलेलं आहे. चाळणे म्हणजे गायने केलेलं वाचन पाहिजे होतं आणि निहाळणी म्हणजे पहा सखोल वाचणे असं असायला पाहिजे होतं. पुढं जेव्हा मुले भाषेच्या माध्यमातून वस्तू, घटना, सभोवतालच्या घटनांबद्दल विचारतात तेव्हा ते इतरांपेक्षा कोणत्या भाषिक घटकांचा अधिक वापर या ठिकाणी पहा करत आहेत, त्या ठिकाणी ते स्वयंशोध करतात. ऑप्शन क्रमांक तीन याचं पहा स्वयंशोध. पुढचा प्रश्न आहे पहा, भाषिक समुदायास यसचे उच्चारण दोन वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक गटातील माणसांकडून वेगवेगळ्या प्रकारे होते असे लक्षात येते. तर हे कशाचं उदाहरण पहा, म्हणजे यसचं उच्चारण हे सामाजिक आर्थिक गटातील माणसांकडून पहा वेगवेगळ्या प्रकारे होत असेल तर त्याला आपण समाज भाषा वैज्ञानिक पहा परिवर्तन म्हणतो. समाज भाषा वैज्ञानिक परिवर्तन, ऑप्शन क्रमांक चार. शेवटचा प्रश्न पहा, वीरा एक सात महिन्याची मुलगी आहे, ती आता स्वर आणि व्यंजनयुक्त आवाज काढते, ती पुढीलपैकी कोणत्या प्रकारे संभाषण करत आहे? तर स्वर आणि व्यंजनयुक्त आवाज या ठिकाणी काढत असेल तर ते पहा बडबड करत आहे, म्हणजे बबलाना, ऑप्शन क्रमांक एक याचा पहा उत्तर येईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी पेपर एकमधील पहिली भाषा मराठीचे पॅडागॉजी आणि उत्तरा कवितेमध्ये पहा प्रश्नांची उत्तरे पहा होते. आणि प्रश्नसुद्धा काही प्रश्न थोडेसे पहा या ठिकाणी अवघड वाटले, मात्र या ठिकाणी पहा त्याची उत्तरे आपल्याला पहा लवकर सापडली, कारण निगेटिव्ह पॉझिटिव्ह आपण थोडंसं बघितलं तर प्रश्नांची उत्तरे पहा सापडलेली आहेत. तर भेटू आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.